साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता सांगा बरं.
अमोल सर्जेराव शितोळे, राहणार बांबोरा, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
आजची तारीख किती आहे बरं?
सहा सात दोन हजार चोवीस.
तर ह्या केळीसाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू करणार आहे.
हो.
ही केळी लावून अं, किती महिने झालं?
तीन महिने आणि पाच सहा दिवस पाच सहा दिवस झालेत बरं.
तीन महिने आणि पाच दिवस झाले.
हो.
तर ह्या केळीत काय काय बदल व्हावा अशी आपली अपेक्षा आहे?
तिचा बुंदा जाड झाला पाहिजे, वाढ झाली पाहिजे, तेच पाहिजे पानांना.
चालतंय. आपण काय केलंय, लोकेशनासाठी बांधाच्या कडेला दोन नंबर रांगापाशी उभा आहे, ही दोन नंबर झाडापाशीच.
दोन तीन नंबर.
हा, तीन नंबर झाड, कडचं झाड गेलं या.
हां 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 हां
बरोबर आहे का नाही? हाय बारीक आहे. तर ह्याच ठिकाणी आपण दुसरी अवस्था काढणार आहे एक महिन्यानी, दीड महिन्यांनी, आपल्या वेळेनुसार.
हां
जी काय काय बदल होत्यात का नाही, ती आज जी तुम्ही जी म्हणताय ही बदल व्हायला पाहिजेत, ती आपण येणाऱ्या दिवसाला एक ते दीड दोन महिन्यात व्हिडिओच्या स्वरूपात आपण जाऊया शेतकरी मित्रांना.
हां चल.
चालतंय, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
Okay, thank you.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
अमोल सर्जेराव शितोळे,
आपण ह्या प्लॉटमध्ये आज उभा राहिलो. आज तारीख किती म्हणले सर?
सव्वीस ऑगस्ट
दोन हजार चोवीस. शितोळे सर, ज्यावेळेस गोगरे सर तुमच्याकडं पाच जुलै दोन हजार चोवीस ला आलते, तारीख आहे आपल्याकडे व्हिडिओ आणि तारीख, बरोबर आहे का?
हा हा
बरोबर, सहा.
सहा का सात पुस्तक काही काय हा हा
जी काय असेल ती त्या व्हिडिओ मध्ये असेल. मी म्हणतो तुमच्या गुणात चुकू नको ना आमच्या गुणात.
हा
ज्यावेळेस तुमच्याकडे पूर्वावस्थेला आलते त्यावेळेसची तारीख, व्हिडिओ सगळं आपल्याकडे आहे.
हम्म.
आपण काय असंच बिनबोडाचं बोलत नाही. तर ज्यावेळेस तुमच्याकडे आलते त्यावेळेस केळीची परिस्थिती किती होती? ती पुढं जी झाड आहे सगळ्यात भारी, त्या झाडापासून थोडंसं ही झाडं सरस होती.
हा हा बर. हम्म, हम्म.
आणि आज जर बघितलं तर तुमच्या डोकीच्या वर कमीत कमी इतकेली अशी गेले, एक दीड दीड दोन दोन फुटाच्या आसपास उंची आहे.
दोन फूट गेली. हम्म.
तर मला काय म्हणायचं, हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन रामेश्वर गोगरे सरांकडून तुम्ही घेतलं, किती वेळा सोडलं बरं ह्याला?
अं, म्हणजे त्यांनी जसा शेड्यूल दिला ना तसं त्या पद्धतीने सोडलं आणि लहान झाडांना त्यांनी स्प्रे घ्यायला सांगितलं होता, ड्रिचिंग करायला सांगितलं.
त्या पद्धतीने सोडलं दोघा पण.
अं, पोगा म्हणजे हा म्हणजे स्प्रे करायला लावला होता आणि ड्रिचिंग करायला लावली.
तर मग मला काय म्हणायचंय, हे मार्गदर्शन वापरल्यानंतर तुम्हाला किती दिवसांनी जाणवलं की ह्यात काहीतरी बाबा ताकद आहे,
अं, म्हणजे चांगल्या पद्धतीचं रिझल्ट यायला लागला.
हा फरक दिसायला लागला.
हा.
आज तारीख किती बरं?
आज हे सव्वीस ऑगस्ट
सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस.
चोवीस.
तर आपल्याला आपण हे व्हिडिओ काढण्यापाठीमागचा एकच उद्देश आहे, आपण आता पण लोकेशनला उभा राहिलोय का चुकीच्या जागेवर?
हा. नाही, हेच तिसऱ्या झाडावर
पहिल्या झाडापासून तुम्ही तिसऱ्या झाडापाशी होते, तर त्या झाडापाशी आपण उभा राहिलो. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही आले आले सांगितलं साहेब, फवारता फवारता भेंडी फवार, भेंडीची काय परिस्थिती आहे बघा बरं.
भेंडी फवारणी. भेंडीची बघितली फार केळी, काय काय केळी एवढी बी झाली.
<laughs> म्हणजे ती भेंडीचा पाला रुंद अगदी माजल्यावानी म्हणतो आपण, तशी भेंडी वाटायला लागली.
हा हा पाला लय मोठा आला. हम्म. हा
पण त्याला प्रत्येक भेंडीत भेंडी उगावली, म्हणजे भेंडी आली प्रत्येक फाट्यातून पाण्यातून, बरोबर आहे
हा भेंडी आली. हा भेंडी आली. हो, आली ना.
हा.
हम्म.
पाला जर बघितला तर एक एरंड्याच्या पाल्यामध्ये झालाय, भेंडीचा पाला असा नसतो पण झालाय.
हा, मोठा.
कारण काय की परिपूर्ण अन्नद्रव्य जर कुठल्या पिकाला भेटत असतील तर ती प- पीक सशक्त येऊन उत्पादन अपेक्षित देतात आणि ते ज्या वेळेस भेटते आणि त्यावेळेस प्रत्येक शेतकरी समाधानी होते.
हम्म. बरोबर.
तर तुम्ही हे मार्गदर्शन आपल्या अं, परकाळे सरांचा प्लॉट वरती रिझल्ट पाहून घेतलेला निर्णय
त्यांनीच त्या प्रकाश भावण्यांनी घेतला का अं, दोन नंबरला त्यांच्या नंतर न मीच घेतला आणि त्यांनी सांगितल्यामुळेच मी म्हणजे या-
हा. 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 म्हणजे शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला सांगावं अशी इथं एक घटना घडलेली.
हा. हा.
तर त्या हिशोबातून तुम्ही जो घेतलेला जो निर्णय आहे, आपण आता पण पूर्ण प्लॉटवरती कॅमेरा फिरून घेतलाय, तर हा तुम्ही घेतलेला निर्णय तुम्हाला योग्य वाटतोय?
हा, योग्य.
आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचा एक आपुलकीचा अनुभवाचा आणि ह्या केळीला घेऊन रिझल्टचा तुम्ही सल्ला संदेश म्हणून काय सांगू शकाल?
सांगणार, कारण का चांगला आहे, म्हणजे फरक चांगला आहे, म्हणजे त्याचा बुंदा जाड होतोय, पानं मोठाली होत्यात आणि क- क्विक आहे, म्हणजे फास्ट वाढ आहे त्याला.
हा. हा, वय खात नाही. रिझल्ट. तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीत समाधानी आहे.
हा.
तर केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून, तसंच आमच्या तुमच्या शेजारी उभा राहिलेले गजानन साळुंके सर करमाळा प्लॉट पाणी करण्यासाठी आलेले आहेत. तसंच तुम्हाला योग्य मार्गदर्शन लाभलं आपलं रामेश्वर गोगरे सर, आणि तुम्ही सगळ्यात महत्वाचा निर्णय घेतला आपल्या परकाळे सरांमुळे.
फरक आहे साहेब.
आमच्या सर्वांच्या वतीने तुम्ही घेतलेला निर्णय, दिलेल्या माहितीबद्दल तुमचं मनापासून खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.